शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी किरण कांबळे. शेतकऱ्यांना जी सगळ्यात मोठी अडचण होती की आपल्या शेतमालाला भाव नाही, तर त्यासाठीच जबरदस्त स्टार्टअप आपण घेऊन आलेलो आहेत. आम्ही शेतकऱ्यासाठी काही दिवसापूर्वी आपण कमिट केलं होतं की आपण अशा प्रकारचं रिअल टाईम मार्केट प्लेस आपण लॉन्च करणार आहेत आणि ते स्टार्टअप स्टार्ट करण्याची आता वेळ आलेली आहे. तर ही आपली वेबसाईट आहे Connect2Farm. आता ह्या फार्मवरती शेतकरी जो आहे तो रजिस्टर करू शकतो. आणि आता हे बघा, हा फॉर्म आहे, रजिस्टर करू शकतो, पूर्ण माहिती भरून अकाउंट डिटेल्स वगैरे सगळं करून तो अकाउंट क्रिएट करू शकतो. बरं, त्याचे प्रोडक्ट जे आहे ते लिस्ट करू शकतो आपल्या वेबसाईटवरती. त्यानंतर बघा, आता प्रोडक्ट लिस्ट करू शकतो आणि ते प्रोडक्ट कसं दिसतं ते एक डेमो आपण लिस्टिंग केलेली आहे ते बघा. आता या प्रकारे हे जे वीट आहे, गहू आहे, हे गव्हाचं आपण लिस्टिंग केलं होतं 40 रुपये किलो असं गव्हाचा रेट आपण ते दिला होता आणि प्रोडक्ट जे आहे ते धाराशिवचं आहे. तर अशा प्रकारे लिस्टिंग आपण करतो आहे. त्याला स्पेशल ॲडमिन पॅनल आहे, ॲडमिन पॅनलला लॉग इन आहे, त्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता, डिलीट करू शकता, मॅनेज करू शकता. हे बघा, असा ॲडमिन पॅनल आहे आणि सगळं काही प्रॉपरली वर्किंग आहे. आता ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जे सिटीमधले जे बायर आहेत ते खरेदी करत असताना सगळ्यात त्यांची अडचण काय आहे की समोरचं जे प्रोड्यूस आहे ते गहू असेल, ज्वारी असेल किंवा भाजीपाला असेल, तर हा प्युअरली ऑर्गॅनिक आहे का? तर त्यासाठी आपण त्यांना ॲज अ प्रूफ म्हणून ऑर्गॅनिक सर्टिफिकेट शो करणार आहेत. प्रोडक्टच्या साईडलाच ऑर्गॅनिक सर्टिफिकेट दिसणार आहे. त्याचबरोबर ते पीक कुठल्या मातीत आलं, कधी पेरलं गेलं, कुठलं बियाणं वापरलं गेलं, कुठल्या फवारण्या केल्या गेल्या, हे सगळ्यांची माहिती एक स्कॅनर कोड आपण तिथं प्रोव्हाइड करणार आहेत. स्कॅन केल्यानंतर ही सगळी माहिती त्या युजरला आपल्याला दिसणार आहे. आता आपण एक सिम्पल प्रोसेस करून बघू, एक परचेस करून बघू आपण. आता वीट जे आहे हा 40 रुपये किलो हा वीट आपण ॲड केला. त्यानंतर ऑर्गॅनिक टोमॅटो आपण ॲड केलं आणि आता आपल्याला डायरेक्टली हे पेमेंट करायचं आहे. आता काय केलं, आता वीट किती पाहिजे आपल्याला, 1च किलो पाहिजे, अजून जास्त पाहिजे असेल तर 2 किलो समजा केला आपण, 80 रुपये झाले, 3 किलो 120 रुपये झाले समजा, आणि हे 50 रुपये, हे झाले टोटल 170 रुपये. तर 170 रुपये आपल्याला पे करायचे आहेत. सिम्पली आपण पे बटनावरती क्लिक केलं. आता हे नवीन पेज ओपन झालं. इथं आपली स्वतःची सगळी माहिती आपण भरली. आता मी रेडीमेड माहिती टाकून घेतो. ही माहिती भरली आपण आणि प्रोसेड टू पेमेंट असं केल्यानंतर आपल्याला दोन ऑप्शन विचारले जातात की पे विथ कार्ड ऑन किंवा cash on delivery. Cash on delivery केली की डायरेक्टली ऑर्डर प्लेस होऊन जाईल, पण आपल्याला एक्सपिरियन्स येण्यासाठी आपण pay with card and net banking याच्या थ्रू आपण प्रयत्न करूयात. 220 रुपयाचे पेमेंट करायचं. आता 220चं आपल्याला पेमेंट करायचं आहे. 220 सिम्पली टाकून द्या. 220 आपण टाकलं. त्यानंतर पे करायला गेलो आपण.
हां, सिम्पली आता इथं स्कॅन करू शकता डायरेक्टली 220 रुपये. त्यानंतर UPI करू शकता. त्यानंतर UPI ID पण आपण एंटर करून ते पण पेमेंट करू शकता. कार्ड्स म्हणजे जे काही पेमेंट आहे आपण इथं पेमेंट लिंक जे आहे ते ऑथेंटिकेट आणि प्रॉपर असे दिलेले आहे. तर अशा प्रकारची ही वेबसाईट आहे. आता पेमेंट आपण ॲक्च्युली केलं असतं, पण आपलं सध्या टेस्टिंग मोडवरती आहे आणि आपण लाईव्ह येतो आहे रविवारी ते सोमवारी आपण हे लॉन्च करतो आहे. तर अशा पद्धतीनं आपली वेबसाईट रेडी झालेली आहे आणि आपलं स्टार्टअप लवकरच स्टार्ट होतं आहे. मार्केटमध्ये आपण हे सगळं लॉन्च करतो आहे लवकरात लवकर. धन्यवाद.